धुळे जिल्हा परिषदेतील निधी अपहार प्रकरणातील आरोपी भास्कर वाघ याची मालमत्ता चौतीस वर्षांनी सरकार जमा करण्याचा आदेश शासनाने केला आहे. सर्वोच्च न्यायालयात विधी व न्याय विभाग तसेच महसूल विभाग व वन विभागानं दिलेले अभिप्राय तसेच क्लासमेट प्रतिबंधक विभागाच्या पथकानं केलेल्या विनंतीच्या अनुषंगानं सदर प्रकरणी आरोपी भास्कर वाघ विरुद्ध अपसंपदेचा दाखल गुन्ह्यातील गोठवण्यात आला आहे. स्थावर मालमत्ता सरकार जमा करण्याच्या हेतूने शासनाचे प्रतिनिधित्व म्हणून जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत करण्यात आला आहे.
अ, जसं की आपण सांगितलं की एक भास्कर वाघ म्हणून एक जिल्हा परिषदचे कर्मचारी होता आणि त्यावेळी त्यांनी जे काही कारकिर्दी केली त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि चौकशी होऊन अ, म्हणजे कोर्टात मॅटर चालला आणि आता पंधरा डिसेंबर रोजी शासनाने असा आदेश काढलेला आहे की जिल्हाधिकारी धुळेनी त्यांचे सगळे जे स- अ, स्थावर मालमत्ता आहे ते जप्त करायचे. आता आम्हाला तो शासन निर्णय आता भेटलेला आहे आणि जिल्हाधिकारी धुळे म्हणून आम्ही ते पुढची योग्य कारवाई करणार.
तसेच संबंधितांचे स्थावर मालमत्ता वगळता इतर जंगम मालमत्ता ताब्यात घेण्याकरिता पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांना प्राधिकृत करण्यात आला आहे. आरोपी भास्कर वाघ हा जिल्हा परिषदेतील लघु सिंचन विभागातील रोखपाल होता. धनादेशावरील कार्यकारी अभियंताची सही झाल्यावर तो धनादेशावरील रक्कम वाढवत असे. एकोणीसशे पासष्ट ते नव्वदच्या दशकापर्यंत कोट्यवधी रुपयांचा अपहार त्याने केला होता. जिल्हा परिषदेचे सीईओ मनुकुमार श्रीवास्तव यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार उघड झाला होता. या घोटाळ्यात सत्याहत्तर आरोपी विरोधात पंधरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा अपहार झाल्यानं चौदा गुन्हे नोंदवण्यात आले होते. जन्मठेपेची शिक्षा झालेले भास्कर वाघ अजूनही शिक्षा भोगतोय. धुळे सत्र न्यायालयाच्या दोन हजार तीनच्या निकालाविरोधात त्याने उच्च न्यायालयात दाद मागितली होती. उच्च न्यायालयानं शिक्षा कायम केली होती. तर उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात त्याने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. दोन हजार अठरा मध्ये सर्वोच्च न्यायालयानं देखील त्याची शिक्षा कायम केली होती. खटल्याचा निकाल लागेपर्यंत भास्कर वाघाची संपत्ती जमा करणे प्रलंबित होते. वाघ याच्या घरातून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सोने चांदीचे दागिने हस्तगत केले होते. तर सतरा लाख छत्तीस हजार रुपयांचा दागिन्याचा ऑक्टोबर महिन्यात लिलाव झाला होता. एकोणीसशे नव्वद मध्ये शासकीय निधीचा अपहार केल्याप्रकरणी नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यामधील आरोपीची मालमत्ता जमा होण्यास चौतीस वर्षाचा कालावधी लागला आहे. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात राज्यभर गाजलेल्या धुळे जिल्हा परिषद अपहार निधी प्रकरणात भास्कर शंकर वाघ व त्याची पत्नी मंगला भास्कर वाघ यांची स्थावर जंगम मालमत्ता लवकरच सरकार जमा होणार असे आदेश गृह विभागानं काढले आहे. तर कोट्यवधी रुपयांच्या अपहार प्रकरणातील आरोपी भास्कर वाघ यांच्या मालमत्तेचं मूल्य अकरा लाख एकोणचाळीस हजार इतकं आहे.
सन एकोणीसशे नव्वद साली भास्कर शंकर वाघ हे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता मिळून आली.
त्यामुळे त्यांच्याविरुद्ध अपसंपत्तीचा खटला कोर्टात दाखल झाला होता आणि तो सुप्रीम कोर्टापर्यंत कॉन्टेस्ट झाला. सेशन कोर्टापासून हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा त्याला कायम केली आणि ती मालमत्ता सरकार जमा केली. त्यामुळे ती मालमत्ता सरकार जमा केल्यामुळे आता जिल्हाधिकारी धुळे यांना शासनाने आदेश केलेले आहे की ती मालमत्ता प्रत्यक्ष ताब्यात घ्यावी. सरकारी मालमत्ता आहे ती, सरकार झालं त्याला नावावर लागले, ताब्यात घ्यावी. म्हणून हा पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस साली शासनाने जिल्हाधिकारी साहेबांना या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी प्राधिकृत केलं आहे. त्यावरून हे सगळं हे हे सगळं पुढची आता कारवाई जिल्हाधिकाऱ्यांना करायची.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
नावलौकिक प्राप्त असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयी सुविधांचा अभाव दिसून येत आहे. एकही सुरक्षा रक्षक व सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यामुळे वारंवार बाजार समितीच्या आवारातून शेतकऱ्यांचा कांदा गोण्याची चोरी झाल्याचं उघडकीस आलं आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला कोणी वाली आहे का, असा सतत सवाल शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनी केला आहे. सध्या रब्बी हंगामातील लाल कांदा आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक दिवस अगोदर रात्री मुक्कामी यावे लागतं. मात्र धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कुठल्याही सोयी सुविधा नसल्या कारणाने शेतकरी चिंतेत आहे. सध्या हिवाळा असून कडाक्याच्या थंडीमध्ये झोपण्यासाठी निवारा उपलब्ध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना थंडीत कुडकुडत वाहनांच्या आश्रयाला झोपावे लागते. तर काही शेतकरी आपला माल बाजार समितीत आणून विक्रीसाठी ठेवत असतात. मात्र रात्रीच्या वेळी एकही सुरक्षा रक्षक व सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यामुळे भामटे चोर या ठिकाणी वारंवार शेतमाल व वाहनांचे भाग चोरी करत असल्याचं दिसून येत आहे. केवळ सोयीसुविधा देऊ असं म्हणत बाजार समिती प्रशासनाच्या वतीने आश्वासनाचा पाऊस पाडला जातो. मात्र प्रत्यक्षात धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयीसुविधांचा तीन तेरा वाजल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या कृषी उत्पन्न बाजार समितीला कोणी वालं आहे का, असा सतपत सवाल यावेळी करण्यात आला आहे.
तक्रार केली गेली की इथून कट्टे चोरी होता, शेतकऱ्यांचे कट्टे चोरी होता, शेतकऱ्यांच्या मालामधनं माल चोरी होतो. आम्हाला जर गाडी मिळाली नाही, आमचा माल जो शिल्लक असतो त्या पन्नास किलोच्या गोणीमध्ये प्रत्येक गोणीमधनं वीस वीस किलो माल चोरी होतो. आता कांदे काही स्वस्त नाही की शंभर रुपये किलो दोन एक रुपये किलो दोन रुपये किलो आहे, दोन हजार रुपये आणि पंचवीस रुपयाचे भाव आहेत. इथं कोणी बघायला तयार नाही. आम्ही मार्केटला बऱ्याच वेळा तक्रार केली आहे, मागचं गेट बंद करा, जो व्यापारी माल घेऊन जाईल त्याची चिठ्ठी घ्या, पण कोणीच ऐकायला तयार नाही. इथं कोणी काही बघत नाही, चोर खुलेआम फिरतात, आमचं नुकसान होतं. इथं कोणी वाली नाही या मार्केटला. इथले जे आहेत येणारे जाणारे फिरणारे हे सगळ्या व्यापाऱ्यांचं नुकसान करतात.
डायरेक्ट कट्टेचे कट्टे चोरी घेऊन जातात, कट्ट्यांमधनं माल चोरी नेतात, शेतकऱ्यांच्या मालाला चोर मालमधनं माल चोरून घेऊन जातात, कट्टे चोरून घेऊन जातात. करायचं काय? किती वेळ तक्रार करायची? गदड्यासारखं किती वेळ मारायचं आणि किती वेळ सांगायचं? कोणीच ऐकत नाही. शेत्या करणार ते बिचाऱ्यांचं कुठून देणार त्यांना पैसे? दोन कट्टे गेले तर दोन कट्टेचे पैसे आम्ही थोडी भरून देणार त्यांना. इथं एवढी मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, इथं ना सिक्युरिटी आहे ना काही सुविधा आहे, काहीच कोणी बघायला तयार नाही. कितीदा तक्रार केली असेल कोणी त्याचं उत्तर देत नाही. हाला लावतात आणि बस त्यांचं जे चाललंय ते चाललंय. आम्हाला काहीतरी याच्यातून सुविधा मिळाली तर सोमवार नंतर आम्ही मार्केट चालू ठेवू, नाही तर चोरांचा बंदोबस्त झाला नाही तर जोपर्यंत बंदोबस्त होत नाही तोपर्यंत मार्केट चालवणार नाही.
मधुकर आप्पा श्रीराम रात्री माल टाकतो आम्ही. आता दिवसभर तिथं थांबतो. रात्री इथं माल टाकला इथं आम्ही थांबू शकत नाही. इथं रात्री सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहे, रिगणारी नाही आहे, कोण काय करायचं ते लक्ष नाही इथं. मालाचं माल चोरी जातो, रात्री माल चोरी होऊन जातो. आम्ही रात्री इथं थांबू शकत नाही. आम्ही रात्री माल टाकून घरी चालला जातो त्यांच्या विश्वासावर. कुणाच्या विश्वासावर राहायचं? इथं झोपले बाकी शेतकरी राहतात, बाकी जातात, पण झोपून जातात ते, मग बाकी माल चोरी होऊन जातो. ते काय करायचं ते लक्ष नाही.
वाढत्या होणाऱ्या चोऱ्यांबाबत अनेक वेळा तक्रार करूनही कारवाई होत नसल्याची शोकांतिका व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. येत्या सोमवारपर्यंत सोयी सुविधांसह चोरांचा बंदोबस्त न झाल्यास मार्केट बंद ठेवू असा इशाराही या प्रसंगी देण्यात आला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहर हद्दीतील वरखेडी रोडजवळ महापालिकेने कचरा डेपो तयार केला आहे. या डेपोवर अक्षरशः कचरा हाऊसफुल झाला असून त्यामुळे दररोज टाकला जाणारा कचरा आता संरक्षण भिंतीबाहेर ओसंडून वाहत आहे. हा कचरा थेट रस्त्यावर येऊन नागरिकांसाठी अडचणीचा ठरत आहे. मात्र महापालिकेचे अधिकारी व ठेकेदारही याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. कचऱ्याची पुरेशी विल्हेवाट लावली जात नाही. ठेकेदार केवळ कचरा आणून टाकायचे काम करतो. शेकडो क्विंटल कचरा डेपोवर आणला जातो. तो कचरा आता नागरिकांच्या आरोग्यासाठी नुकसानकारक ठरत आहे. कचरा वारंवार या ठिकाणी जाळले जात असल्याने या परिसरात नेहमी धुराचे वातावरण असते. या वाढत्या प्रदूषणामुळे नागरिकांचा श्वास गुदमरला जात असून यामुळे अनेक आजारांना मनपा प्रशासन जाणीवपूर्वक निमंत्रण देत असल्याचं समोर येत आहे.
मी धुळे शहरातला शेतकरी आहे. आमची वरखेडी रोडला शेती आहे आणि वरखेडी रोडला लागून धुळे महानगरपालिकेचं कंपोस्ट डेपो आहे. हे कंपोस्ट डेपोची अवस्था पहा. हे पावसाळ्यात आम्ही समजू शकत होतो की ट्रॅक्टर जात नाही वरती म्हणून रस्त्यावर टाकून द्यायचे, पण आता तर पावसाळा नाही, काही नाही, संरक्षण भिंत बांधलेली आहे बाजूला. त्या संरक्षण भिंतीच्या आत टाकायला पाहिजे, अगदी रस्त्यावर टाकले जातात. याच्यातनं या रस्त्याची रहदारी इतकी झालेली आहे की सकाळच्या वेळेस इथून एक गाडी समोरून जर आली तर आपल्याला अगदी कुठंतरी थांबून घ्यावा लागतो. एवढा वास येतो, एवढी दुर्गंधी आहे आणि त्याच्यातनं त्या माश्या वगैरे येतात, त्या अगदी त्याच्यापासून रोगराई होऊ शकते. तरी महापालिका आयुक्त साहेबांनी एक वेळेस व्हिजिट द्या, कंपोस्ट डेपोची काय परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहावी आणि जो कोणी अधिकारी असेल त्याची नेमणूक करून झाली त्याला सांगावं की ही परिस्थिती काय आहे आणि याची दखल घ्या, असे शेतकऱ्यांच्या वतीने आमची विनंती आहे. आणि या रस्त्याने एवढी रहदारी वाढलेली आहे की कंटिन्यू हा रस्ता चालू असतो, सकाळ आणि संध्याकाळ तर अगदी रस्त्यावरनं गाडी काढायला मुश्किल होती. त्याच्यात हे भटके कुत्रे वगैरे असतात ते बसलेले असतात आणि हा संपूर्ण रस्त्यावर टाकल्यामुळे तर आमचं धो आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तरी महापालिकेने याचे ने लक्ष घेऊन आणि काय निदर्शन लावा.
संकलित होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, योग्य ते नियोजन करावे, संबंधित मनपा प्रशासनाने लक्ष देऊन कामचुकार अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणीही नागरिकांकडून होताना दिसून येत आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. अज्ञान, अस्वच्छता व अंधश्रद्धा यांनी बुरसटलेल्या समाजाचा विकास करण्याचे व्रत हाती घेऊन कीर्तनासारखे प्रभावी माध्यम वापरून समाज सुधारणेचे कार्य करणारे समाज सुधारक संत गाडगे महाराज यांच्या आज पुण्यतिथीनिमित्त धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने त्यांच्या स्मृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. गाडगे महाराज हे गोरगरीब, दीनदलित यांच्यामधील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता याचे उच्चाटन करण्यासाठी कार्य करणारे समाजसुधारक होते. तीर्थी धोंडापाणी देव रोकडा सज्जनी असे सांगत दीन दुबळे अनाथ अपंगांची सेवा करणारे थोर संत म्हणजे गाडगे बाबा. देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका, सावकारांचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, मंत्रतंत्र चमत्कार असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण आयुष्यभर त्यांनी लोकांना दिली.
माणसात देव शोधणाऱ्या या संताने लोकांनी दिलेल्या देणग्यातील पैशातून रंजल्या गांजल्या अनाथ लोकांसाठी महाराष्ट्रात ठिकठिकाणी धर्मशाळा, अनाथालय, आश्रम व विद्यालय सुरू केली. रंजले गांजले दीनदुबळे, अपंग, अनाथ हेच त्यांचे देव. अशा महान व थोर समाज सुधारकांची आज पुण्यतिथी निमित्ताने धुळे जिल्हा युवा सेनेने अभिवादन करून त्यांच्या समाजकार्याला उजाळा दिला आहे.
आज धुळे जिल्हा युवा सेनातर्फे संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांचं अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारे गाडगे महाराज यांच्या आचार आणि विचारांच्या आज स्मृतीस उजाळा देण्यात आला आणि स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी संत गाडगे महाराज यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलं, श्रमाचं महत्त्व पटवून दिलं, त्यांचं कार्य खूप अविस्मरणीय असून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांच्या युवा सेनेतर्फे विनम्र अभिवादन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी युवा सेना जिल्हाप्रमुख हरीश माळी, महानगर प्रमुख मनोज जाधव, मोहित वाघ, जयेश फुलपगारे, पियुष निकम तसेच गाडगेबाबा महाराज समितीचे अमोल गायकवाड, भोला सगरे, सुनीलजी व आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. वैद्यकीय प्रतिनिधींच्या मोबाईलमध्ये जी पी एस प्रणाली लावून कंपन्या पाळत ठेवत आहेत. यातून कामाचे स्वातंत्र्य व मोबाईलमधील गोपनीय माहितीही धोक्यात येणार आहे, असे सांगत वैद्यकीय प्रतिनिधींनी आज काही मागण्यांसाठी एक दिवसीय देशव्यापी संप पुकारला आहे. संपाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी धुळ्यातील वैद्यकीय प्रतिनिधींनी क्युमन क्लबजवळ एकत्र येत निदर्शने केली. कंपनी आपल्याला मोबाईलमध्ये जी पी एस प्रणाली डाउनलोड करण्यासाठी भाग पाडून पाळत ठेवत आहे. यामुळे वैद्यकीय प्रतिनिधींचे कामाचे स्वातंत्र्य धोक्यात आले आहे. कायद्याने असे बेकायदेशीर पाळत ठेवणे गुन्हा असताना वैद्यकीय प्रतिनिधींवर जी पी एस लादण्यात येत आहे, असा आरोप वैद्यकीय प्रतिनिधींनी केला आहे.
पूर्ण भारतात महाराष्ट्र विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचे सर्व प्रतिनिधी आज संपूर्ण भारतामध्ये दीड लाखाच्या वरती जे विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटना आहे, जे सभासद आहेत, ते आज एक दिवसाच्या संपावर आहे. काम कामगारांवर होणारे अन्याय, यांच्यावर होणाऱ्या आमच्या कायदेशीर मागण्या यांना केंद्र शासनातर्फे आमच्या असलेल्या मागण्या व कंपन्यांच्या मालकांपर्यंत असलेल्या मागण्यांना घेऊन, न्याय मागण्यांना घेऊन महाराष्ट्र विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचं सभासदांचं होणारं शोषण थांबवण्यासाठी औषधं जी जीवनावश्यक वस्तू आहे याच्यावरती जी एस टी कमी कर करावा. नंतर ज्या सरकारी आस्थापना आहेत, जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये सर्वांना प्रवेश असावा व जे सर्व्हिलन्स, जी पी एस किंवा इतर टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन जे शोषण चाललेलं आहे या सर्वांचा विरोध करण्यासाठी व जे कामगार कायदे आज सरकारने गुंडाळून ठेवण्याचा जो एक प्रोग्राम राबवलेला आहे, सर्व कामगार कायदे रद्द करून चार लेबर कोड आणून सर्व कामगारांचे आयुष्य अजून कठीण करण्याचा आणि उद्ध्वस्त करण्याचा जो डाव आहे त्याचाही विरोध आज आम्ही संघटना पूर्ण भारतात प्रत्येक संघटना प्र प्रत्येक युनिटमध्ये करत आहे. आज तसा निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केंद्र शासनांनाही दिलेलं आहे. काही मागण्या आम्ही आमच्या फार्मास्युटिकल मार्क मालकांपर्यंतही केलेल्या आहे. तर या सर्व गोष्टींना घेऊन आज एक दिवसाचा संपावर महाराष्ट्र धुळ्यामध्ये पाचशे लोक, महाराष्ट्रात दहा हजार आणि पूर्ण भारतात दीड लाखाच्या वरती सभासद हे आज एक दिवसाचा संपावर आहेत व हे कामगार नीती कामगार विरोधी धोरणाचा मालक धार्जिण्या सरकारचा जी केंद्र शासनामध्ये आहे त्याचा आम्ही आज निषेध करतो त्यांच्या धोरणाचा व हा संप पूर्णपणे यशस्वी होईल याची आम्ही आज सगळे ग्वाही देतोय आणि आजचा हा आमचा संप हा सर्व कामगारांसाठी आहे.
तसेच वैद्यकीय प्रतिनिधींनी काही मागण्यांबाबत निदर्शने केली आहे. एस पी ई ॲक्ट एकोणावीसशे शहात्तरची अंमलबजावणी करावी, सर्व औषधांवरील जी एस टी रद्द करावी, सेल्स टार्गेटच्या नावाखाली एम आरचा छळ करणे बंद करावे, कायद्याने नोकरीचे स्वरूप स्पष्ट करावे, सर्व खाजगी आणि सरकारी आरोग्य संस्थांमध्ये एम आरला प्रवेश करण्याची परवानगी द्यावी, तसेच सर्व वैद्यकीय उपकरणे व औषधांवरील जी एस टी रद्द करून जनतेला दिलासा द्यावा, अशा विविध मागण्याही या संपाच्या माध्यमातून केल्या गेल्या आहेत. निदर्शने केल्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी मोहन देसले यांना विभागीय सचिव म्हणून नाशिक विभागीय मंडळात पदोन्नती मिळाल्याबद्दल आज त्यांचा विविध माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या वतीने सत्कार व गुणगौरव करत शुभेच्छा दिल्या आहेत. मोहन देसले हे आपल्या धुळे जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आपल्याच नाशिक विभागात त्यांना विभागीय सचिव म्हणून पदोन्नती मिळाली म्हणून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात येत आहे, असं संजय पवार यांनी सांगितले. या आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आर व्ही पाटील होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय पवार यांनी केले. सूत्रसंचालन उदय तोरवले व सीमा डोंगरे यांनी केले. आभार प्रदर्शन व्ही टी गवळे यांनी मानले. सदर या कार्यक्रमाचे आयोजन J R city high school Dhule येथे करण्यात आले होते.
यांची पदोन्नती झाली.
शिक्षण उपसंचालक अर्थातच नाशिक विभागीय शिक्षण मंडळ या सचिवपदी त्यांना बढती मिळाली. हे आपलं नाशिक विभागाचं, आपल्या जिल्ह्याचं एक मार मोठं भूषण होतं. या संदर्भामध्ये जिल्ह्याच्या तमाम शैक्षणिक संघटना एकत्र येऊन आज त्यांचा सन्मान आणि सत्कार सोहळा आम्ही सर्वांनी संपन्न केलेला आहे. याचं मुख्य कारण असं होतं की नानासाहेबांनी या जिल्ह्याला नव्हे आणि या विभागाला जी काही सेवा दिलेली आहे त्याच्यामध्ये एक निष्पक्षपणा, चांगलं कामकाज, उत्कृष्ट कामकाज, त्याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही. पण शैक्षणिक प्रगती, जिल्ह्याचा विकास कसा होईल हा दृष्टिकोन समोर ठेवून नानासाहेबांनी जे काम केलं होतं ते कामाची पावती म्हणून सर्व संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी नानासाहेबांचा यथोचित असा सत्कार समारंभ या ठिकाणी घडवून आणलेला आहे आणि पुढील भविष्यासाठी शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. आम्ही तमाम धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून सत्कार घडो अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.